Bagulboowa.
तो जोरजोरात हसत होता. त्याचं ते भयानक हसणं ऐकूनच आम्ही समजलो होतो तो कोण होता ते. तो Mantrik होता. त्याला या अवस्थेत पाहून मला काही गोष्टी आठवू लागल्या. मला पडलेली कोडी आता हळूहळू उलगडू लागली होती. आमच्या पहिल्या प्रवासाच्या शेवटी चेतनमुळे Mantrik मरण पावला होता. पण तेव्हापासून आजवर मांत्रिकाला स्वतःचं असं शरीर कधीच मिळालं नव्हतं. तो एखाद्या आत्म्यासारखा सर्वत्र भटकत होता. त्यात आजही कोणाचंही रूप धारण करायची ताकद होती, पण ती स्थूल तत्वावर नव्हती. तो फक्त एक ऊर्जा आणि छायेचा खेळ करत होता. पण आता त्याला एक हक्काचं शरीर मिळालं होतं, तेही एका तरुण मुलाचं. तो जोरजोरात हसू लागला. माझ्यासमोर हसायची तुझी हिंमतच कशी झाली? इथे मांत्रिकाच्या ताकदीची जराही कल्पना नसलेला तो साधू त्याच्यावर भडकला. त्याने तेथीलच राख हातात घेतली आणि काही मंत्र म्हणून ती राख त्या मृत शरीराच्या चेहऱ्यावर मारली. तसं त्या मांत्रिकाला असह्य वेदना झाल्या. तो जोरजोरात ओरडू लागला. चेहऱ्यावर ॲसिड पडावं तसा त्याचा अर्धा चेहरा जळाला होता. हे सर्व पाहून आम्ही जागेवरच उभे राहिलो. काही वेळ सगळे शांत राहिले होते. पुढे काय हे सर्व श्वास रोखून पाहत होते. मांत्रिकाने त्या होणाऱ्या वेदनेमुळे त्याच्या हाताने झाकलेला चेहरा समोर आणला. त्याचा अर्धा चेहरा जळाला होता. त्यातून त्याची कवटी स्पष्ट दिसत होती. साधूच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. साधूने पुन्हा एकदा तेथील राख घेतली. तो उभा राहिला. त्याने त्यावर मंत्र म्हटले आणि तो पुन्हा ती राख त्याच्या शरीरावर टाकणार तोच त्या मांत्रिकाने त्या साधूचा हात हवेतच पकडला. साधू त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. त्या मृत व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे भाव साधे नव्हते. साधूला कळून चुकलं होतं की त्यांनी कोणा भयानक शक्तीशी वैर घेतलं होतं. त्याचा जळालेला चेहरा हळूहळू पूर्ववत होऊ लागला.
साधू स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करू लागला, पण हे इतकं सोपं नव्हतं. ती मांत्रिकाची पकड होती. त्याने दुसऱ्या हाताने त्याचा नरडा पकडला. तो पुन्हा एकदा जोर जोरात हसू लागला. आगपेटीची काडी जशी बोटांमध्ये मोडावी तसा त्या साधूचा हात त्याने आपल्या थोड्याशा ताकदीने मोडून टाकला. साधू वेदनेने जोर जोरात कळवळू लागला आणि ते शरीर तितक्याच क्रूर भावनेने हसू लागलं. त्याच्या चेहऱ्यावरचे ते क्रूर भाव त्याला अजूनच भयानक बनवत होते. एका हाताने त्या साधूला तसंच पकडून तो आमच्या दिशेने वळला. तो माझ्याकडे डोळे वटारून पाहत होता. तो हसत होता. माझे डोळे आपोआपच त्याच्या चरणाशी गेले. आम्ही त्या शक्तीपुढे काहीच नव्हतो.
माझ्याशी गद्दारी केल्याचे परिणाम पाहायचे आहेत का तुला?
तो माझ्याशी बोलत होता, पण माझी त्याच्याकडे पाहायची जराही हिंमत नव्हती. मी मान खाली घालूनच होतो.
इथे बघ, मी तुझ्याशी बोलतो आहे.
मी थरथरत होतो. मी त्याच्याकडे पाहतो न पाहतो तोच त्याने त्याचा हात त्या साधूच्या पोटात घुसवला. भीतीने आमचं अंग शहारलं. त्याच्या पोटातून निघणारं ते रक्त पाहून आमचं डोकंच गरगरू लागलं. त्यांच्या तोंडातूनही भळाभळा रक्त येत होतं, पण ते अजूनही जिवंत होते. वेदनेने तडफडत होते, पण आम्ही काहीच करू शकत नव्हतो.
तुला पाहायची आहे का माझी ताकद?
असं म्हणत त्याने त्याच्या पोटातून त्याचा पाठीचा कणा चोडून बाहेर काढला. त्यांचं रक्त थेट आमच्या चेहऱ्यावर उडालं. हे पाहून ती तीन माणसं तेथून ओरडत पळू लागली. मांत्रिकाने त्या साधूला तिथेच टाकलं. त्याने आपला एक हात हवेत उचलला. तसं बाजूचंच मोठं सुकलेलं झाड जोरजोरात हलू लागलं. मांत्रिकाने एका झटक्यात तो हात त्या पळणाऱ्या माणसांच्या दिशेने फिरवला. तशा त्या झाडाच्या टोकदार फांद्या तुटून त्या सर्व त्यांच्या दिशेने हवेत झेपावल्या. धनुष्यातून असंख्य बाण निघावेत तशा त्या सुकलेल्या फांद्या त्यांच्या शरीरात रुतल्या. एका क्षणात धावणारी ती तीन माणसं आता मृत्यूच्या छायेत गेली होती. ती तिथेच तडफडत होती. आता काय, तर तिथून पळायचीही हिंमत आम्ही करू शकत नव्हतो. मी, माझे दोन मित्र आणि समोर तो Mantrik.
तुमची ही मैत्री, खूपच अभिमान आहे ना तुम्हाला या तुमच्या मैत्रीवर? याच तुमच्या मैत्रीमुळे मी 2 वेळा हरलो आहे, पण आता नाही. आता हीच तुमची मैत्री मला इतकी ताकद मिळवून देणार ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. त्या सूर्यावर जेव्हा 50 झपाटलेल्या ठिकाणांची माती पडेल, आता तेव्हाच कदाचित मी तुमची मैत्री तुम्हाला परत करण्याचा विचार करीन.
तो काहीतरी कोड्यातच म्हणाला. हे त्याचे शेवटचे शब्द कानी पडताच आम्ही जागेवरच बेशुद्ध झालो. आमच्या कानावर मात्र तो हसण्याचा आवाज काही काळ तसाच पडत होता. काही वेळाने मला जाग आली. मी तिथेच जमिनीवर पडलो होतो. मी उठून बसलो. आजूबाजूला पाहिलं तर साधू आणि त्या तीन माणसांची शरीरं जळून राख बनली होती. त्या साधूने मांत्रिकाला दिलेली धमकी त्या मांत्रिकानेच सत्यात उतरवली होती. इतक्यात डोकं घट्ट पकडत नयन बोलला, भेंडी, इथे आता काय झालं होतं? माझं डोकं तर जाम जड झालं आहे. आणि विशाल कुठे आहे? मी नयनकडे पाहिलं. मला माझा पूर्वीचा नयन परत मिळाला होता. पण विशाल? मांत्रिकाने विशालला त्याच्या सोबत नेले होते. उरलेल्या भूताटकीच्या जागेवरील माती जोपर्यंत आम्ही त्या सूर्यावर टाकत नाही तोवर आम्हाला आमचा मित्र मिळणार नव्हता. मी आतल्या आत रडत होतो. हे सगळं आमच्याच बाबतीत का? मी आमच्या नशिबाला कोसत होतो. इतक्यात माझा फोन वाजला. फोन गाठोड्यावाल्या बाबांनी केला होता. जेव्हा एका बाजूने संकट येतात तेव्हा देव दुसऱ्या बाजूने आपल्याला मार्ग हा दाखवतच असतो. आम्हालाही एक अशीच आनंदाची बातमी मिळणार होती. पण ती बातमी साधीसुधी नव्हती. ही एका भल्या मोठ्या युद्धाची सुरुवात होती. कारण तिथे गाठोड्यावाल्या बाबांनी गुरुजींची भेट घेतली होती. इतके दिवस मनात साचलेली ती उत्सुकता, भीती, रोमांच आणि थरार यांचा पूर आपल्या मार्गातील सर्व बांध तोडून अखंड वाहणार आहे. कारण तुमच्या भेटीला या सीझनचे शेवटचे काही भाग येणार आहेत.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.